राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत जो कार्यक्रम जाहीर झालेला आहे, आपले सोलापूर महानगरपालिकेचा जो इलेक्शनचा कार्यक्रम आहे, त्याच्या सर्वात पहिला जो टप्पा असतो त्याच्यामध्ये वॉर्ड फॉर्मेशन. तर हा जो पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये शेड्यूल जाहीर झालं होतं ते आपल्या सर्वांशी आपण शेअर केलं होतं. तर त्याच्या अनुषंगानं आपण वॉर्ड त्याचं जे राज्य निवडणूक आयोगाचं 12/6/25 आणि 23/6/25 हे दोन त्यांचे आदेश होते. त्या आदेशांच्या आधारे आपण वॉर्ड फॉर्मेशन जे होते त्याचा वापर करून आपली जी 2011ची जनगणना होती त्याच्या आधारे आपण जवळजवळ 9,51,000 आपली जी लोकसंख्या होती त्यावेळेस, तर सध्या लेटेस्ट जो आपला जनगणना तीच आहे, त्यामुळे त्याच्या आधारे आपली पूर्ण प्रक्रिया करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण 26 प्रभाग आपण केलेले आहेत. पूर्ण जी माहिती आहे प्रभाग आणि त्यांच्या बाउंड्रीज आणि त्यांचा जो एरिया आहे तो आपण का बाहेर डिस्प्ले ठेवलेला आहे. आणि पुढची साधारणतः म्हणजे आज 3 सप्टेंबरपासून 15 सप्टेंबरपर्यंत तो लोकांना आमचा जो जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये सर्वांना पाहण्यासाठी उपलब्ध आहे. त्याचबरोबर हे पूर्ण त्याचं म्हणजे जे त्यामध्ये डिस्क्रिप्शन असतं एरियाचं आणि नकाशे आमच्या वेबसाईटवर सुद्धा आम्ही देत आहोत. आम्ही थोडक्यात प्रेस नोट देऊ आणि एक्झॅक्टली आमची जी QR code आणि त्याची वेब लिंक आहे ती सुद्धा म्हणजे लोकांना, नागरिकांना घर बसल्या ते पाहता येईल. याच्याबद्दल जर कोणतेही हरकती असतील तर साधारणतः 3 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्या कार्यालयाचा ॲड्रेस कुठला?
निवडणूक कार्यालय.
निवडणूक कार्यालय नाही नाही पण ॲड्रेस
कोटणीस.
कोटणीस स्मारक, डॉक्टर कोटणीस स्मारक इथल्या जे निवडणूक कार्यालय आहे त्या ठिकाणी पूर्ण वेळा मी कर्मचारी नेमलेले आहे. आपल्या जे कार्यालयीन वेळ आहे सकाळी 10 ते 6 या वेळेमध्ये पूर्ण टीम नेमलेली आहे आणि त्यांना पूर्ण वेळ उपस्थित राहून जे काय ऑब्जेक्शन येईल त्याचं नोंद घेतली जाते, परत त्याचं टोकन दिलं जातं. त्याची नोंद घेऊन त्यांना जे कोणी ऑब्जेक्शन घेतील त्या ठिकाणी ते त्याची नोंद करून त्यांना रिसिप्ट दिले जातात. त्यानंतर 16 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यामार्फत सूचना व हरकतीबाबत सुनावणी घेतली जाते. त्यात दोन्ही म्हणजे जे तक्रार करणारा किंवा जे हरकत घेतली त्याचं म्हणणं ऐकून घेतलं जातं, परत आमच्या महानगरपालिकेचं म्हणणं ऐकून घेतलं जातं. त्यानंतर 23 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर या कालावधीमध्ये नगर विकास विभागाकडे आम्हाला ते फायनल जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत जो फायनल निर्णय घेतात त्याच्यावर, आणि त्यानंतर ते नगर विकास विभागाला ते 23 सप्टेंबर ते 25 सप्टेंबरला सादर होईल. आणि त्या साधारण 26 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये ते आपण नगर विकास विभागामार्फत ते राज्य निवडणूक आयोगाला सबमिट होईल. आणि फायनली राज्य निवडणूक आयोग 9 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर या कालावधीमध्ये ते फायनल जी आपली जी प्रभाग रचना असेल ते अधिसूचनेद्वारे जाहीर करतात. हा साधारणतः आपला शेड्यूल आहे. तर याच्यामध्ये बेसिक माहिती थोडक्यात देतो मी. याच्यामध्ये आपली जी 2011च्या शासन निर्णयानुसार 9,51,558 एवढी आपली लोकसंख्या होती. अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्टची लोकसंख्या जवळ 1,38,078 आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमातीची लोकसंख्या 17,982. हे कॅल्क्युलेशन आपल्याला ज्या शासनाने जे डायरेक्शन दिलं होतं त्याच्यानुसार निवडून द्यायची एकूण सदस्याची संख्या 102 आणि आपले प्रभाग येतात 26, त्यापैकी 24 आहेत ते 4 सदस्याचे आहेत आणि 3 प्रभाग आहेत ते 3 सदस्याचे आहेत. 2 प्रभाग आहेत ते 3 सदस्याचे आहेत. ठीक आहे.
थोडं
महाराष्ट्र शासन व राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र शासन यांच्या सूचनेनुसार जो आमचा सोलापूर महानगरपालिकेचा जो 2025चा जो निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी टप्पा आहे त्याच्यामध्ये वॉर्ड फॉर्मेशन जे असतं तर ते शासनाच्या दिलेल्या सूचनानुसार आम्ही वॉर्ड फॉर्मेशन केलेलं आहे. राज्य निवडणूक आयोगाची सादरीकरण केलं, त्यानंतर त्यांची मंजुरी प्राप्त झाल्यानंतर आज आम्ही दिनांक 3 सप्टेंबर रोजी आमच्या कार्यालयामध्ये ते नागरिकांना पाहण्यासाठी आम्ही डिस्प्ले केलेलं आहे. वेबसाईटवर सुद्धा आम्ही डिस्प्ले करत आहोत. तर साधारणतः 3 सप्टेंबरपासून 15 सप्टेंबरपर्यंत लोकांना हे त्यांच्या पाहण्यासाठी अवेलेबल राहणार आहे. आणि याच कालावधीमध्ये 3 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये ते लेखी स्वरूपात आमचं जे कोटणीस कॉम्प्लेक्स जे आहे मागच्या बाजूला जे निवडणूक कार्यालयाचं कार्यालय आहे, आमच्या एक जी आमची मेन बिल्डिंग आहे त्याच्या मागच्या बाजूला जे कार्यालय आहे कोटणीस कॉम्प्लेक्समध्ये निवडणूक कार्यालय, त्या ठिकाणी लेखी स्वरूपात ज्या कुठल्याही नागरिकांना सूचना असतील त्यांनी द्यावं, त्या त्याची रिसिप्ट पण त्यांना दिली जाईल. त्यानंतर 16 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकारी प्राधिकृत केलेला अधिकारी त्याबाबत हरकतीबाबत सुनावणी घेईल आणि त्यानंतर 23 सप्टेंबर ते 25 सप्टेंबरमध्ये आम्हाला ते नगरविकास विभागाला आणि नगरविकास अल्टिमेटली राज्य निवडणूक आयोगाला हा पूर्ण जो वॉर्ड फॉर्मेशनचा जो अंतिम हे असेल आराखडा तो राज्य निवडणूक आयोगाला सादर केला जाईल. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना, राजकीय पक्षांना आम्ही आवाहन करतो की आम्ही आमच्या वेबसाईटवर सुद्धा ही पूर्ण माहिती टाकलेली आहे, त्यात डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, मॅप्स आणि डिस्क्रिप्शन आहे प्रत्येक वॉर्डचं. कुठलाही आक्षेप असेल तर आम्ही शक्यतो आम्ही बनवताना ही पूर्ण प्रक्रिया शासनाच्या निर्देशानुसार बनवली आहे. तरी त्या उपरही कोणाला जरी काही शंका असेल काय असेल तर ते लेखी स्वरूपात हरकत त्यात घेऊ शकतात आणि त्यानंतर हरकतीसाठी मग पुढील प्रक्रिया आपल्याला पण म्हणणं मांडण्यासाठी सुनावणीची सुद्धा संधीसुद्धा आपल्याला दिली जाईल.
प्रभागाची रचना
अपडेट करत असतो जानेवारीमध्ये, एप्रिलमध्ये, जुलैमध्ये. सध्याच्या आता जे आम्हाला जे सांगितले ते जुलैचं म्हणले, पण कदाचित अजून त्याच्यामध्ये जर वेळ लागला तर अजून पुढचे 3 पुढे जाऊ शकतो.
पुढे होईल.
म्हणजे जे राज्य शासन जे सांगेल.
मग त्याचे आकडे उपलब्ध झालेत का आपल्याकडे?
हां,
आकडे उपलब्ध झालेत का जुलैचे?
नाही नाही, अजून नाही आलं. ते वॉर्ड फॉर्मेशन झाल्यानंतर पुढची पूर्ण पूर्ण प्रक्रिया होईल.
नाही.
एकदा वॉर्ड फॉर्मेशन कन्फर्म झालं.
म्हणजे तिन्ही वेगवेगळ्या तारखा असणार. 2011 प्रमाणे प्रभाग रचना, 2017 प्रमाणे आणि लोकसंख्या 2011ची धरली.
बरोबर आहे. लोकसंख्या नाही, लोकसंख्या आपण जे कॅल्क्युलेशन केलं ना ते 2011चं केलेलं आहे. परंतु आपले जे मतदान केंद्र जे असतील ते जो लेटेस्ट आपल्याला एप्रिल जुलैचं सांगतील किंवा कदाचित समजा पुढचं कदाचित समजा तारीख आली तर काय पुढचं होऊ शकतं.
हा तेच ना.
म्हणजे राज्य निवडणूक आयोगाचा तो निर्णय असतो. आता सध्या म्हणजे आपल्याकडे जो अवेलेबल हां,
काय होणार सर, डिफरंट होणार ना आता काही ठिकाणी असं होईल की वाढ, कारण नैसर्गिक जो वाढ होणारच मतदारांच्या संख्येत आणि लोकसंख्या कमी दिसेल आकडेवारीत आपल्याला आणि मतदाराची संख्या जास्त दिसेल, असं होईल.
त्या तिथं आपण वाढवणार ना, तिथं मतदान केंद्र वाढवणार आपण. मतदान
नाही, पण ते दिसताना अशा पद्धतीने येणार चित्र पूर्ण कन्फ्युज तिथं होईल ना लोकांना.
असणार ना, शेवटी कसं असतं ही नाही
मतदार लोकसंख्या कमी आणि मतदार संख्या जास्त असं होणार आहे, सगळीकडेच होणार आहे असं.
आपल्या ह्याच्यात का नाही होऊ शकेल ना, होऊ शकेल कसं आपल्या सगळीकडेच होणार आहे ते. विशेषतः त्याच्यामध्ये महापालिकेचं कुठलंही क्षेत्र बनवताना इन्युमरेशन ब्लॉक असतात, EPG म्हणतात त्याला, इन्युमरेशन ब्लॉक जे असतात, म्हणजे ज्यावेळेस सेन्सस केले असतात ते कुठलाही ब्लॉक पण फोडलेला नाही. नैसर्गिक बाउंड्रीज असतात, रेल्वे लाईन असेल, मेजर रस्ते असतील, नदी नाले असतील, त्याला आपण क्रॉस केलेलं नाही आहे. आणि ॲव्हरेज जी आपली लोकसंख्या दिलेली आहे, 4 सदस्यीय प्रभागासाठी सरासरी लोकसंख्या 37,316 आणि 3 सदस्य प्रभागासाठी 27,987. तर त्याच्या मॅक्सिमम आपल्याला प्लस 10% आणि बिलो 10%, म्हणजे साधारण 41,047, 33,584, म्हणजे 33,000 ते 41 ह्या रेंजमध्येच आपल्याला करता येतं. आणि ही पूर्ण फायनल आम्ही दाखवून राज्य निवडणूक आयोगाला दाखवली होती. आणि 29/8 म्हणजे 29 तारखेला आम्हाला प्रेझेंटेशन झालं आणि आम्हाला त्या दिवशी अप्रुव्हल मिळालं आणि त्याच्या मंजुरीनंतर आपण हे पब्लिश करत आहोत. त्याच्यामध्ये मोठे रस्ते जसं सांगितलं आपल्याला रेल्वे रूळ, नैसर्गिक मर्यादा आपण बदलत नाही. आणि प्रामुख्याने 2017 आणि जे आपले जे आता होती त्याच्यामध्ये फारसा कुठलाच बदल नाही आहे. जसं आहे तेच आपण आपले जे आम्ही प्रस्तावित केले नाही त्याला राज्य निवडणूक आयोगाने मंजुरी दिलेली आहे. साधारणतः आपण हे नागरिकांना, सर्व राजकीय पक्षांना यांना आव्हान आहे आपल्यामार्फत की कुठल्याही या पुढच्या तुम्हाला येऊन पाहावं, आपल्या घरबसल्या तुम्हाला ऑनलाईन तुमच्या मोबाईल्सवर सुद्धा पाहता येईल अशी व्यवस्था आम्ही करत आहोत. लवकरच प्रेस नोट देतो, प्रेस नोटमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर त्या ह्या कालावधीत कोणालाही जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ते आमचं जे कोटणीस स्मारकामध्ये आम्ही निवडणूक कार्यालय नेमलेलं आहे ते दिनांक 3 सप्टेंबरपासून म्हणजे आजपासून 15 सप्टेंबरपर्यंत राहील. 10 ते 6 या वेळामध्ये फिजिकली येऊन तुमचं जे काही डॉक्युमेंट असेल ते फिजिकली सबमिट करावं आणि ते झाल्यानंतर त्याची सुनावणी घेण्यासाठी सुद्धा सेपरेट परत नोटीस वगैरे दिली जाते. पण कोणाला ऑब्जेक्शन असल्यास या कालावधीमध्ये कोटणीस स्मारकामधलं आपलं जे निवडणूक कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन लेखी स्वरूपात आपलं हरकती किंवा तक्रारी जी काय असेल ते आपल्या लेखी स्वरूपात आमच्याकडं नोंदवाव्या.